Hi YouTube family, Rani Dahifale ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हे पहा आमच्या सीताफळीचं झाड आहे. पहा किती मस्त असे सीताफळं लागलेले आहेत. काही आम्हाला डोळे उघडलेले पण सापडलेले आहेत आणि भरपूर असे आपल्या या झाडाला फळ लागलेले आहेत. तुम्हाला मी दाखवते. पहा किती मस्तपैकी असे फळं लागलेले आहेत. वरती खूप सारे फळ आहेत. पहा वरती पण खूप सारे आहेत. आणि हे पहा असे मस्तपैकी डोळे उघडलेले आम्ही हे सीताफळं तोडलेले आहेत. आम्हाला सापडलेले आहेत काही.
हे इथं सापडलं आहे. मी बी शेंग काढणार घेतो.
मस्तपैकी असे आम्ही डोळे उघडलेले तोडून घेतलेले आहेत. पहा शेतामधलं वातावरण. हे पहा हे झाड नेमकं कशाचं आहे कशाचं नाही, नक्कीच मला यूट्यूब फॅमिली आपल्या कमेंटमध्ये सांगा. हे पहा हे झाड कशाचं आहे. ज्यांना कुणाला ह्या झाडाची माहिती आहे त्यांनी मला कमेंट करून सांगायचं हे झाड कशाचं आहे कशाचं नाही. जवळून पण दाखवते, पाहू शकता. पहा तुम्ही, ज्यांना कुणाला हे झाड माहीत आहे त्यांनी या झाडाचं कमेंटमध्ये आपल्याला नाव सांगायचं की हे झाड याचं नाव हे आहे म्हणून. हे पहा आजचा व्हिडिओ मस्तपैकी असा आपला शेतामधला आहे, पाहू शकता. हे पहा आपल्या चवळीच्या वेलेली मस्तपैकी शेंगा लागलेल्या आहेत. पहा शिवम, चला तर मग बाय. तुम्हाला आजचा व्हिडिओ आपला शेतामधला कसा वाटला कसा नाही ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहतात ते पण सांगा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला अशाच एखादी ब्लॉगमध्ये भेटू. चला बाय.